मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टच्या या यूट्यूब चॅनलला आणि आपण पर्टिक्युलरली या व्हिडिओजमध्ये ब्रायन ट्रेसीनी लिहिलेलं एक असामान्य पुस्तक नो एक्सक्यूज किंवा ज्याला असं म्हणूया पॉवर ऑफ सेल्फ discpline हे पुस्तक आपण चॅप्टर बाय चॅप्टर बघत आहोत. माझा उद्देश हा आहे की आपण पुस्तक जी वाचत असतो त्याला थोडंसं आपल्या लाईफला जर जोडलं तर पुस्तकं ही आपल्यासाठी खूप मोठा खजिना आहे. कारण तुम्ही एक सहज विचार करून बघा की हे ब्रायन ट्रेसीचं हे जे पुस्तक आहे हे साधारणतः मराठीमध्ये याचं रूपांतर केलेलं आहे तर दोनशे सत्त्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पान आहेत. पण ब्रायन ट्रेसीला जी मेहनत घ्यावी लागली असेल हे पुस्तक लिहिण्याकरता, जो त्याचा अनुभवाचा खजिना त्याला रिता करावा लागला असेल तो आपल्याला फक्त दोनशे सत्त्याऐंशी पानात उपलब्ध आहे. म्हणून पुस्तकं खूप महत्त्वाची आहेत मित्रांनो. ब्रायन ट्रेसीच्या या पुस्तकात आपण कालपर्यंत वेगवेगळे चॅप्टर्स पाहिले आपण की आपलं कॅरेक्टर कसं बिल्ड करावं किंवा तुम्हाला काय व्हॅल्यूज जनरेट करावं लागतील स्वतःसाठी. आज आपण ब्रायन ट्रेसीनी अशा एका विषयाला हात घातलेल्या चॅप्टरमध्ये जाणार आहोत ज्याच्यामध्ये रिस्पॉन्सिबिलिटी किंवा जबाबदारी हा विषय बघणार आहोत. आणि माझं असं मत आहे की रिस्पॉन्सिबिलिटी किंवा जबाबदारी ही जी आहे ना ही बऱ्याचशा लोकांना न कळलेला विषय आहे. कारण ते रिस्पॉन्सिबिलिटी म्हटलं तर कोणावर ब्लेम करायचं, कोणा कोणातरी एखादं झालं, एखादी गोष्ट घडल्यानंतर दुसऱ्यावर कशी टाकता येईल किंवा घेणे, एखाद्या बळ ज गोष्टीला बळजबरी घेणे म्हणजे जबाबदारी समजतात. जसं एखादा कुठेतरी बॉम्बस्फोट होतो आणि अतिरेकी म्हणतात आम्ही जबाबदारी स्वीकारतो, तर त्या त्या जबाबदारीविषयी आपण बोलत नाही आहोत. ही टोटली वेगळी जबाबदारी आहे. या चॅप्टरच्या सुरुवातीलाच एक छान वाक्य ब्रायन ट्रेसीने टाकलेलं आहे की ज्या व्यक्तीला व्यवसायात उच्च पदावर पोहोचण्याची इच्छा आहे त्या व्यक्तीने सवयीची ताकद आणि जोर याची कदर केली पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर तुमचा बिझनेस हायेस्ट लेवलला न्यायचा असेल तर तुम्हाला या सवयीची ताकद आणि जोर तुम्हाला नीट लक्षात आला पाहिजे की तुमच्या ज्या सवयी तुम्ही डेव्हलप करता त्याची ताकद काय आहे आणि त्याचा जोर काय, फोर्स काय त्याचा, तो तुमच्या लक्षात आला पाहिजे. त्याला उन्मळून टाकतील अशा सवयी सोडण्यासाठी तत्पर असलं पाहिजे आणि इच्छित म इच्छित जे काही तुमचं हे आहे, ध्येय आहे ते गाठण्यासाठी ज्या सवयींची मदत होईल अशा सवयी अंगात बाणवण्यासाठी त्वरेने हालचाल केली पाहिजे. म्हणजे तुम्हाला वॉन्टेड हॅबिट्स ह्या कल कल्टिवेट कराव्या लागतील आणि अनवॉन्टेड हॅबिट सोडून द्याव्या लागतील.
मित्रांनो, सिम्पल आहे की तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे आणि तुमच्या सवयी ह्या अनाठाई खर्च करण्याच्या असतील तर you will not get rich. तुम्हाला बिझनेस ब्रँड म्हणून डेव्हलप करायचा आहे आणि तुमच्या व्यवसायात कन्सिस्टन्सी नसेल तर तुमचा व्यवसाय तुम्हाला पाहिजे ते देणार नाही. तुम्हाला व्यवसाय एक हायेस्ट लेवलला न्यायचा आहे आणि तुम्ही ऑर्डिनरी एम्प्लॉईज घेऊन चालाल तर तुमचा व्यवसाय तुम्हाला पाहिजे ते देणार नाही. आणि तुम्ही सवयी जर तशी असेल तुमची की असाच बिझनेस चालवण्याची, तर तुमचा बिझनेस तुम्हाला ते नाही देणार जे तुम्हाला पाहिजे. जसं मी मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ब- भगवद्गीतेमधला बावीसाव्या अध्यायातला एक भगवद्गीतेच्या नवव्या अध्यायातला बावीसावा श्लोक आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं की भगवान श्रीकृष्ण जसं अर्जुनाला सांगतात की तू मला जे जे पाहिजे ते जर अनन्य भक्ताप्रमाणे अर्पण करशील तर मी तुला ते देईन, तुझं योगक्षेम वा मी काळजी घेईन, योगक्षेम वहाम्यहम. अनन्य अनन्य भक्तासारखं तू मला ते अर्पण कर, मला जे पाहिजे तसं. व्यवसायाला जे पाहिजे ते सवयी आपण अर्पण केल्या पाहिजे. लाईफला तुमच्या सवयी तुम्ही अर्पण केल्या पाहिजे. अनन्य भक्त होऊन तुम्हाला त्या सवयी अर्पण कराव्या लागतील तर तुम्हाला लाईफ योगक्षेम वहाम्यहम म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते ते. त्या पुस्तकात पुढे जाऊया आपण की आनंद, आरोग्य, यशप्राप्ती आणि वैयक्तिक नेतृत्व या गोष्टीसाठी वैयक्तिक जबाबदारी स्वीकारण्याची, स्वतःला शिस्त लावण्याची तयारी आणि क्षमता आवश्यक आहे. इथे माझ्यासाठी एक एक शब्द फार महत्त्वाचा आहे, तुमची तयारी असली पाहिजे आणि क्षमता असली पाहिजे. तयारी म्हणजे तुम्हाला तुमची इच्छा पहिले असली पाहिजे की मला हे करायचं आहे, आणि दुसरी गोष्ट क्षमता तुम्ही डेव्हलप केली पाहिजे. म्हणजे तुम्ही जिममध्ये गेल्यानंतर पहिली गोष्ट तर जिममध्ये जाण्याची तयारी पाहिजे, तिथपर्यंत जाण्याची, आणि नंतर तुम्हाला तुमची एबिलिटी डेव्हलप एबिलिटी आहे पण तुम्हाला तुमची कॅपॅसिटी डेव्हलप करायला लागेल. तुम्ही पहिल्याच दिवशी जाऊन शंभर किलो उचलायचा प्रयत्न कराल तर तुमचं कदाचित कॅपॅसिटी नसेल तर ते वजन अंगावर पडेल. त्यामुळे तयारी आणि क्षमता ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला डेव्हलप कराव्या लागणार आहेत हे लक्षात घ्या. तर ज्या ज्या गोष्टीची क्षमता नाही ती डेव्हलप करावी लागेल. बरेचसे बिझनेस चांगले चालायला सुरुवात झाली की कोलॅप्स होतात. का बरं? कारण त्यांची तयारी असते पण तो बिझनेस वाढल्यानंतर हँडल करण्याची क्षमता त्यांनी डेव्हलप केलेली नसते. म्हणजे अचानक जर तुमच्याकडे दुप्पट तिप्पट कस्टमर आले तर आपली क्षमता नसते. मग आपण काय करतो, कस्टमरला सर्व्हिस वाटेल तशी द्यायला लागतो, त्याला अपसेट करायला लागतो. मग त्याला असं वाटतं यार याला मी जास्त बिझनेस देतोय तर he is not been able to handle, याच्यापेक्षा दुसरा कस्टमर डेव्हलप, वेंडर डेव्हलप करू. सो या या चॅप्टरमध्ये काही गोष्टी खूप छान सुंदर हे केलेल्या आहेत. यामध्ये हे सांगितलेलं आहे की होतं कसं माहिती का, की आपण आपल्या जबाबदारी हा शब्दाला लहानपणापासून खूप विपरीत पद्धतीने ऐकलेलं आहे. ब्रा ब्रायन ट्रेसीचं म्हणणं काय की मोठं होत असताना आपल्या मनावर हे कायम ठसवलं जातं लहानपणापासून की प्रत्येक गोष्टीसाठी काहीतरी दुसरं रिस्पॉन्सिबल आहे, समथिंग एल्स is responsible.
म्हणजे आपण बघा ना, लहान मुलं कशी वाढतात, ते म्हणतात माझा अभ्यास नाही झाला म्हणून मला मार्क्स नाही मिळाले, किंवा मला पेपर हार्ड गेला म्हणून मला मार्क्स नाही मिळाले, प्रश्नच मी न वाचलेले आले म्हणून मला मार्क नाही मिळाले, किंवा आज म मला उशीर यासाठी झाला की पाऊस पडत होता म्हणून उशीर झाला. So there is lot of reason, there are lot of reasons. या याच्यामध्ये आपली डेव्हलपमेंट होत असते आणि आपण डेव्हलप होत असताना आपल्या बालमनावरच हा परिणाम झालेला असतो की माणूस हा स्वतः कधीच जबाबदार नसतो, बाकीच्या सगळ्या गोष्टीच्या जबाबदारीमुळे तो तो परफॉर्म नाही करू शकत. आणि त्यामुळे आपण एका रिझनेबल वर्ल्डमध्ये असतो. प्रत्येक गोष्टीला एक चांगलं कारण असेल तर आपण ते काम नाही झालं तरी चालेल या वृत्तीमध्ये डेव्हलप होतो. म्हणजे असं म्हटलं जातं की good reason plus work not done is equal to work done आपल्यासाठी. So we always try to find good reason for not doing work. So आपण जसे जसे वाढत लागतो तसं प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण जे निर्णय घ्यायला लागतो त्यामध्ये आपल्याला एक गोष्ट ठासायला सुरुवात होते, ठसते आपल्या मनावर की आपण कुठल्या तरी एक्सटर्नल सर्कमस्टन्सेसचे विक्टीम आहोत, आपण त्याच्यामुळे आपण परफॉर्म नाही करू शकत. आपलं काहीतरी चुकलं तर दुसरं कोणीतरी जबाबदार आहे ही धारणा घेऊन आपण मोठे होतो. त्यामुळे होतं कसं माहिती का, की आपण कोणाला तरी कोणावर तरी दोष टाकायला शिकतो, कोणाला तरी विलन करायला शिकतो, पण आपण हळूहळू हळू जबाबदारी नावाची जी गोष्ट आहे त्याच्यापासून दूर जायला लागतो, जी ह्या चॅप्टरमध्ये महत्त्वाची आहे की आपण आपली जबाबदारी हे विसरून आपण हळूहळू कशामध्ये एक्सपर्ट व्हायला लागतो, ट्राईंग टू फाइंड की who is responsible, who is to be blamed आणि मी कसा विक्टीम आहे, मी कसा या हालात का मारा हूँ हे सांगणं. म्हणजे व्यवसाय का नाही होत तर व्यव बरेचसे व्यावसायिक सांगतात नाही नाही सध्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसी बदललेल्या आहेत, चांगला एम्प्लॉई मिळत नाही, सध्या पहिल्यासारखं राहिलेलंच नाही, कॉम्पिटिशन वाढलेली आहे. ते कधीच म्हणत नाही की माझं काहीतरी चुकत असेल, मी काहीतरी ॲक्शन घेण्यात कमी पडतो. आणि यांनी होतं काय माहिती का, तुम्ही स्वतःकडे कधी बघतच नाही, तुम्ही नेहमी एक कारण शोधता आणि आरामात झोपी जाता, त्याने तुमच्या बॅलन्स शीटमध्ये फरक पडत नाही, राईट. त्यामुळे तुम्हाला हे लक्षात घ्यावं लागेल की तुम्हाला लहानपणापासून हे जे शिकवलेलं आहे तिथून बाहेर पडावं लागेल. ब्रायन ट्रेसी या चॅप्टरमध्ये पुढे म्हणतो की तुम्हाला पालकांनी केलेल्या तुमच्या पालकांनी केलेल्या चुका विसरून जा. तुम्ही मोठे होत असताना जर तुमचे पालक तुमच्यावर रागवले असतील किंवा तुमच्या चुकांवर टीका केली असेल तर नकळतपणे तुम्ही गृहीत धरायला सुरुवात करता की बहुतेक तुमची चूक असणार. मग इथे आपण काय होतं माहिती का, गिल्ट परसेप्शनमध्ये जातो. चूक आहे तुमची म्हणजे मग तुम्ही काय करता, गिल्टी व्हायला लागतं. गिल्टी माणूस काय करतो, एक तर स्वतःला पनिश करतो किंवा इतरांना ब्लेम करतो. तो एकदम हाय हत्या करायला लागतो, अरे मी असं कसं काय, माझ्या हातून असं कसं काय झालं, मैं बुरा हूँ, मेरे माझ्याकडून काही होणारच नाही. हे म्हणल्याने तो स्वतःला सुटका करून घेत असतो.
की म्हणजे तुम्ही बघा ना, तुमचा एखादा एम्प्लॉई किंवा तुम्ही त्याला थोडंसं मार्केटिंग जर असेल आणि तो जर बिझनेस करू, त्याने जर समजा बिझनेस आणला नाही, तुम्ही त्याच्यावर ओरडला तर तो जर एकदम गिल्टमध्ये जातात काय काय जण, सर माझं काहीतरी चुकत असेल, मेरे से कुछ नहीं हो रहा है. मग तुम्ही पण त्याच्या बाजूने उभे राहता, कारण गिल्टी होणं तुम्हालाही आवडत असतं. मग तुम्ही पण त्याच्या बाजूने, हो खरंच आहे, आपल्याला काहीतरी करावं लागेल. वी अँड I, आपण you and I don't stand in a place की आपल्याला जबाबदारी ही नीट ओळखता आली पाहिजे. आणि ती स्ट्रेट फॉरवर्ड आहे मित्रांनो. हुज तिथे ब्लेम नाही आहे, गिल्ट नाही आहे, शेम नाही आहे, काहीच नाही आहे. ती अतिशय एक स्ट्रेट फॉरवर्ड गोष्ट आहे जबाबदारी म्हणजे. सो एक लक्षात घ्या, मी चांगला नाही आहे, माझ्यात काहीतरी कमी असणं ही जर भावना डेव्हलप झालेला माणूस कधीच आयुष्यात परफॉर्म करू शकत नाही. तो एक तर गिल्टमध्ये जातो किंवा दुसऱ्याला ब्लेम करत असतो. ह्या दोनच गोष्टीत तो तज्ज्ञ होतो, पारंगत होतो. रिझल्ट प्रोड्यूस करण्यामध्ये त्याला बिलकुल इंटरेस्ट राहत नाही. आता एक लक्षात घ्या, त्यामध्ये अजून एक गोष्ट लहानपणाच्या या सगळ्या गोष्टीमध्ये डेव्हलप होतं की तुम्हाला जर समजा एक उदाहरण दिलं, ब्रायन ट्रेसीचं हे चॅप्टरमधलं एक फार महत्त्वाची गोष्ट यामध्ये आपण बोलत आहोत, की मग तुम्हाला जर कोणी पॉईंट आउट केलं, मग ते तो कसा चांगला परफॉर्म करतो, त्याच्यामध्ये काय कसं हे आहे, ती कंपनी का रिझल्ट प्रोड्यूस करते, तर मग आपण तिथे एका नवीन टनेलमध्ये शिरतो आणि तो टनेल काय आहे की ते चांगले आहेत, त्यांच्यात काहीतरी एक्स्ट्रा आहे, माझ्यात काहीतरी चूक आहे. नाव सुपिरियर इन्फेरियर या याच्यामध्ये पडतो आणि मला त्याच्यासारखं जमत नाही, माझ्यात काहीतरी कमी आहे, आता मी हे कधीच करू शकणार नाही, इथपर्यंत आपण येऊन जातो. Now this is something like fatal mistake याला म्हणूया आपण. This is fatal mistake. की तुम्ही या या टनेलमध्ये जाता आणि तुम्ही हे विचार करता की त्याच्याकडे जे आहे ते माझ्याकडे नाही आहे आणि ती ती गॉड गिफ्टेड थिंग आहे, त्याच्यात काहीतरी देवाने वेगळं सॉफ्टवेअर घालून पाठवलेलं आहे, माझ्यातलं सॉफ्टवेअरच नाही आहे, माझ्या नशिबातच नाही आहे. आणि एक लक्षात घ्या, जो माणूस यशस्वी होत नाही तो माणूस वॉलेस डी वॉटल्सनी लिहिलेल्या पुस्तकात लिहिलेलं आहे, त्यांनी एक त्याचं एक पुस्तक आहे सायन्स ऑफ बिईंग ग्रेट. तो म्हणतो जी माणसांच्या लाईफमध्ये ग्रोथ थांबते आणि यश यश थांबतं ती माणसं इन्सेन व्हायला लागतात. इन्सेन म्हणजे विचित्र, विक्षिप्त व्हायला लागतात. इम्बेसाईल आणि इन्सेन हा शब्द वापरला आहे. मग ते कशावरही विश्वास ठेवायला लागतात, एक्सटर्नल गोष्टीवर विश्वास ठेवायला लागतात. माझ्यात काहीतरी कमी ही एकदा भावना एखाद्या माणसाची डेव्हलप झाली की मग तो एक्सटर्नल गोष्टीच्या आहारी जायला लागतो. मग अशी माणसं इतकी भरकटतात की त्यांना प्रत्येकजण मार्गदर्शक वाटायला लागतो, प्रत्येक गोष्ट लाईफमध्ये सहारा वाटायला लागते आणि त्यांचं आयुष्य भरकटत जातं. मी कित्येक उद्योजक पाहिलेले आहेत की ज्यांचा व्यवसाय न चालण्याकरता ते स्वतः काहीतरी रिस्पॉन्सिबल असतात, स्वतःच काहीतरी गडबड असतात आणि हे दिशा बिशा बदलण्याच्या मार्गावर असतात. कधी गेट बदलतात, कधी अजून काही बदलत असतात. मी त्यांना हाच प्रश्न विचारतो की ज्यावेळेस तुमचा बिझनेस होत होता त्यावेळेस तुम्ही हे का नाही चेक केलं की माझ्या सगळ्या या गोष्टींचं नेमकं काय होतं म्हणून माझं चालू बिझनेस चालू होता.
डेफिनेटली हे शास्त्र महत्त्वाचे आहेत, पण ते मार्गदर्शक आहेत. ते तेच एक जबाबदार आहेत असं नाही आहे. बेजबाबदार बेजबाबदारपणाची प्रवृत्ती डेव्हलप व्हायला लागते अशा वेळी. म्हणजे आपल्या आयुष्यात काही घडलं तर त्याला एक्सटर्नल गोष्ट जबाबदार आहे, मग ती कॉम्पेन्सेटसुद्धा त्या एक्सटर्नल गोष्टींनीच केली पाहिजे. अशी माणसं ब्लेममध्ये जातात, गिल्ट शेममध्ये जातात, कोणाला तरी जबाबदार पकडायला लागतात, कोणीतरी तारणहार मिळावा म्हणून विचार करायला लागतात, पण ते स्वतःकडे कधीच बघत नाहीत किंवा स्वतःच्या क्षमतेकडे ते कधीच बघत नाही. अशा वेळी मित्रांनो, ब्रायन ट्रेसीने आपल्याला एक छान सल्ला दिला आहे, तो म्हणजे तुमची पहिल्यांदा नकारात्मकता दूर करा. आपण इथे नकारात्मक टनेलमध्ये शिरलेलो असतो. We become negative here. तुम्हाला पहिले तुमची निगेटिव्हिटी बाजूला काढावी लागेल. तुम्हाला पहिले सकारात्मक व्हावं लागेल. काय कम what मे, तुम्हाला हे ठरवावं लागेल की मी मला पाहिजे ते मिळवणारच. माझ्यामध्ये ती कॅपॅसिटी आहे, माझं ते सॉफ्टवेअर ऑलरेडी इन्स्टॉल्ड आहे, मी फक्त काहीतरी व्हायरस आतमध्ये शिरून घेतलेले आहेत, ते मला काढावे लागणार आहे. आणि मग तुम्हाला एक लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये जे डेव्हलप होतं ते तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल, ते म्हणजे सायकोसोमॅटिक प्रकार. सायकोसोमॅटिक म्हणजे काय, तर तुमचं मनामध्ये ज्या गोष्टी डीप रुजलेल्या असतात त्यामुळे तुमची फिजिकल हेल्थसुद्धा खराब व्हायला लागते. कारण विचार जे आहेत ते कृतीमध्ये बदलत जातात. विचार हे तुमच्या शरीरावर पण परिणाम व्हायला करायला लागतात. आणि याला खूप मोठं सायन्स आहे, आपण त्याचे व्हिडिओज बघूया कधी कधी, त्याच्या त्याच्यावर आपण कधीतरी विस्तृतपणे बोलूया. पण हे लक्षात घ्या की मग तुम्ही नकारात्मक भावनात गेल्यानंतर तुमच्या बॉडीवर इम्पॅक्ट व्हायला लागतं, कारण तुम्ही चिडचिडे व्हायला लागता, अपसेट राहायला लागता, तुम्ही ब्लेमिंगमध्ये राहायला लागता, तुम्ही गिल्टमध्ये राहायला लागता. Then you become a negative person आणि त्यांनी तुमच्या शरीरावर पण व्याधी वगैरे सगळे यायला लागतात. तुम्ही विचार करा ना, एनर्जेटिक माणूस हा नेहमी पॉझिटिव्ह असतो, त्याच्या शरीरावर कुठले परिणाम नसतात. त्याविरुद्ध दुःखी वगैरे हे लोकांचे त्यांचे आजार पण सुरू होतात. त्यांना तुम्ही सहज पण विचारा कसं चाललंय, ते नेहमी म्हणतात बरं आहे, ठीक आहे. ते कधीच असं उत्साह एनर्जीने तुम्हाला म्हणणार नाही, no I am living great life, मस्त चाललंय वगैरे. कारण त्यांच्या शरीरावर पण परिणाम व्हायला लागतो या सगळ्या गोष्टीचा. त्यामुळे तुमची सकारात्मकता तुम्हाला ठेवावं लागेल. तुम्हाला या नकारात्मक भावनेवर एकच उपाय आहे, तो म्हणजे तुम्हाला लाईफमध्ये रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावी लागेल, जबाबदारी स्वीकारावी लागेल. माझ्या आयुष्यासाठी, माझ्या बिझनेससाठी, माझ्या हेल्थसाठी, माझ्या फायनान्ससाठी, माझ्या रिलेशनशिपसाठी मी जबाबदार आहे. मला जर माझ्या लाईफ पार्टनरसोबत आनंद मिळवायचा असेल, हॅपीनेस मिळवायचा असेल, रिलेशनशिप ग्रेट करायचं असेल, तर I am responsible. ती कशी वागेल, तिने आज भाजी कुठली केली, ती आज माझ्या मनाप्रमाणे वागली की नाही, याचा काही संबंध नाही. मला हॅपीनेस ठेवायचा असेल तर ती जशी आहे तशा ह्याच्यामध्ये मी हॅपीनेस क्रिएट करेल. मुलांसोबत मला जर हॅपीनेस मिळवायचा असेल तर त्यांना मार्क कमी पडले, जास्त पडले, चांगलं झालं, वाईट झालं, मनासारखे वागले, मनासारखे नाही वागले, मी माझा हॅपीनेस माझ्या तो सोबत ठेवेन. I will be powerful with them. See, एक लक्षात घ्या, लाईफमध्ये तुम्ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर तुम्ही पॉवरमध्ये येता.
अदरवाईज तुम्ही लाईफला ठरवू देता की तुम्ही आनंदी राहायचं आहे की दुःखी राहायचं आहे. You are responsible for your life. तुम्हाला जबाबदारी स्वीकारावी लागेल. पैसाचं सुद्धा असंच आहे मित्रांनो, तुमच्या लाईफमध्ये जो पैसा आहे ते तुम्ही त्याची कशी जबाबदारी घेतली यावर आहे. कारण पैसा हा सगळ्यात मोठा भावनिक विषय आहे माणसाच्या लाईफचा. पैसा हा भावनांशी रिलेटेड आहे. पैसा हा माणसांच्या भावनाला बदलत जात असतो. त्यामुळे एक लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या खर्चाची जबाबदारी घ्यावी लागेल, तुमच्या इन्व्हेस्टमेंटची जबाबदारी घ्यावी लागेल, तुम्हाला तुमच्या फ्युचरची जबाबदारी घ्यावी लागेल, तुम्हाला इव्हन तुमचे प्लस आणि मायनस जे होतात त्याची जबाबदारी घ्यावी लागेल. कारण तुमचं आयुष्य हे लक्षात घ्या, दुसरं तुम्हाला हे लाईफ देणार नाही आहे कोणी. You can't say that की माझ्याकडे पैसा नाही आला कारण माझ्या आईवडिलांनी कमवून नाही ठेवलं, इथे जमीन नाही घेतली, माझा एम्प्लॉई काम नाही करत, माझे कस्टमर वेळेवर पैसे देत नाही, अमुक नाही टमुक नाही. It's your life boss. आप तुम्हाला तुमच्या लाईफची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावी लागेल. तुम्हाला ठरवावं लागेल की what kind of life I want. Mercedes घ्यायची आहे तर मर्सिडीज घेण्याच्या लेवलचं इन्कम कमवण्याची जबाबदारी घ्यावी लागेल. Mercedes available to you, पण तुमची जबाबदारी घेण्याची तयारी आहे का? तुम्हाला भावनांवर नियंत्रण ठेवता येतं का? तेवढे गिल्टमध्ये जायच्या, ब्लेममध्ये जायच्या, त्या भावना तुम्हाला कंट्रोल करता येतात का? आणि एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही जबाबदारी घ्यायला लागता तेव्हा तुम्हाला लक्षात येतं life is in my control, external कंट्रोलमध्ये नाही आहे. मी माझ्या आयुष्याच्या टोटल कंट्रोलमध्ये आहे. माझं आयुष्य माझ्या ताब्यात आहे, इतरांच्या नाही. मग त्याच्यामध्ये तुम्हाला खरी पॉवर मिळायला लागते. त्यामुळे तुम्हाला दोन नियम पाळावे लागतील. कधीही तक्रार करायची नाही आणि कधीही स्पष्टीकरण द्यायचं नाही. तुम्ही जर ठरवलं मला हे करायचं, करा, त्याच्यासाठी स्पष्टीकरण देत बसू नका आणि तक्रार करू नका. No complaints, no complaints. Employee तुम्ही घेता आणि how do you complaint की तो काम नाही करत? कोणी घेतला तो? मुलं तुम्ही जन्माला घालता आणि why you complaint की त्याने अभ्यास नाही केला, माझं नाव घालवलं? तुम्ही लग्न करून ज्या जिला सोबत आणलंय, why do you complain about her की तिच्यामुळे मला she is creating problem for me. आज आज हे हे वाढत चाललंय म्हणून हे उदाहरण देतोय. तुम्ही व्यवसाय करायचा निर्णय घेतला, why you complaint की गव्हर्नमेंटच्या पॉलिसीजमुळे माझा व्यवसाय खड्ड्यात जातोय? तुम्ही सगळ्या गोष्टी करायच्या ठरवता. तुम्ही तुमच्या हेल्थसाठी रिस्पॉन्सिबल आहात, तुम्ही तुमच्या फायनान्ससाठी रिस्पॉन्सिबल आहात, तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी रिस्पॉन्सिबल आहात. कंप्लेंट्स आणि स्पष्टीकरण दोन्ही बंद करा. स्पष्टीकरण देणे म्हणजे रात्री उशिरा झोपलो मग मला सकाळी उठता येत नाही, आज थोडंसं गोड खावंसं वाटलं म्हणून मग माझं वजन कंट्रोलमध्ये नाही. बी रिस्पॉन्सिबल, खा आणि पॉवरफुल राहा, पण जबाबदारी घ्या ना प्रत्येक गोष्टीची. प्रत्येक गोष्टीसाठी एक्सप्लेनेशन, जस्टिफिकेशन, ब्लेम कुठपर्यंत चालणार आहे? तुमचं आयुष्य कसं काय मोठं होणार आहे त्यांना? सो एक लक्षात घ्या, स्वतःवर स्वामित्व आणि स्वनियंत्रण आणावं लागेल जर तुम्हाला जबाबदारी नावाचा प्रकार लाईफमध्ये आणायचा असेल.
तुम्हाला एकच लक्षात ठेवावं लागेल की मला माझा सेल्फ कंट्रोल असला पाहिजे, मला माझं माझ्यावर स्वामित्व मिळवता आलं पाहिजे. एक लक्षात घ्या, तुम्ही जर इंद्रियाच्या आहारी जाल तर आपलं शास्त्र पण असं सांगतं, इंद्रिय तुम्हाला ताब्यात घेतात. आणि तुम्ही मनाला जर कंट्रोल करायला शिकला, आत्म्याच्या उद्धारासाठी काम करायला लागाल, जो आपला अध्यात्म आहे, तर तुम्ही तुमचं टोटल लाईफ कंट्रोलमध्ये ठेवाल. इतकं सिंपल आहे. तर आता एक लक्षात घ्या, यासाठी तुम्हाला जी लागणार आहे स्वयंशिस्त आणि इच्छाशक्ती. जबाबदारी जर तुम्हाला घ्यायची असेल आयुष्यात तर तुम्हाला लागणार आहे जबाब स्वयंशिस्त आणि इच्छाशक्ती. मित्रांनो, हा चॅप्टर इथेच संपतो. मी तुम्हाला काही एक्सरसाइज सांगतो. एक्सरसाइज अशी आहे की तुम्हाला तुम्ही जे काही आहात आणि तुम्हाला जसं काही व्हायचं आहे त्याची शंभर टक्के रिस्पॉन्सिबिलिटी घ्या. तुम्ही लिहून काढा की मला पुढच्या पाच वर्षात, दहा वर्षात वैयक्तिक आयुष्यात, फायनान्समध्ये, बिझनेसमध्ये मला काय व्हायचं, आणि त्याच्याखाली एक वाक्य लिहा, हे घडवून आणण्याकरता मी जबाबदार आहे. मी जबाबदारी घेतो की मी हे सगळं घडवून आणेन. That's it. No blame, no guilt, no shame, nothing else. आणि स्वतःला सदैव ठणकावून सांगत राहा, माझं आयुष्य हे सगळं घडवून आणण्याकरता मी जबाबदार आहे. न no one else is responsible. स्वतःला सतत सांगत राहा. तर हा चॅप्टर आपण इथेच थांबूया. उद्या परत एक नवीन चॅप्टर बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा. तुमच्या पर्सनल ग्रुप्सवर पण हे व्हिडिओज पाठवायला विसरू नका आणि त्यांना पहिल्यापासून सगळे व्हिडिओ बघायला सांगा, कारण हा पाचवा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपण इथेच थांबूया. नमस्कार.